स्वागत आहे. तर मित्रांनो, चला आज खेळूया game Granny chapter two. Day one start now. Granny chapter two. इकडे काही नाही. चला डोअरमध्ये पाहू आपण, काहीतरी असेल तर. अगोदर दरवाजा लावतो. मित्रांनो, पहिल्या डोअरमध्ये काही नाही. सेकंडवाल्यामध्ये हेलिकॉप्टर मॅन्युअल आहे. सध्या आपल्याला त्याचं काही काम नाही. दुसरीकडे बघू. ग्रॅनी ही कुठल्या पण रस्त्याने येऊ शकते. इथं पण, अरे बापरे. चलो,
मोबाईल हर्षद कशी आहे का? हर्षद, हर्षद रे, हर्षद या मोबाईल कुठे आहे?
Granny chapter two, welcome to my show. चला, याच्यात काही नाही. इथं बघू. फ्यूज. इथं बघू काय आहे आतमध्ये. खाली पाणी कमी करून टाकू तिथलं. चला, इथे चॅप्टर टूची गोळी सापडलेली आहे. कोणती गन आहे? Stun gun. चला, स्टन गन ॲमो घेतो. गोळ्या बसली का एका गोळीत ठार. चला, आता वरती जाऊ बिर्याणीच्या. इथं आहे पॅडलॉक की.
घरी आणून द्या नंबर नाही का परमेश्वर?
नाही.
हा.
हां,
थांब थांब, फोन लावू दे एक. तेच.
चला, यांचं कुत्रं मारलं. पॅडलॉक इथं फेकली. आवाज करू नका. ग्रॅनीला एकदा अजून एकदा टपकवायचं आपल्याला. कसा धुवा निघाला. पॅडलॉक घेऊन आपण जाऊया खाली बेसमेंटला. याच्यात आहे. आता काहीतरी ओपन झालेलं आहे मित्रांनो इथं. हां, तर हे दरवाजा ओपन झालेला आहे. तर आपल्याला लागणार आहे आता engine, petrol, glass fuse. Oh my God, shoot करायच्या अगोदर तिनंच मला शूट केलं. गजब का गेम आहे यार. आता डे टू झालेला, डे थ्री. गेम कसा कट करायचा? दिल हारा रे, दिल हारा, दिल हारा. चला मित्रांनो, परत एकदा गेमला स्टार्ट होईल.
मला वाटतं नवीन गेम सुरू झाला काय. पॅडलॉक की ओपन केली होतं आपण, चांगला गेम खेळत होतो मित्रांनो. परत एकदा स्टार्ट होईल गेम. परत एकदा आपल्याला गेमच्या बाहेर फेकण्यात आलेला आहे, त्यामुळे परत एकदा आपण या गेमला सुरुवात करणार आहे. चांगलं चाललं होतं मित्रांनो, जहाज आपण चालू करणारच होतो. परत एकदा डे वनला स्टार्ट करूया. स्टार्ट नाव. चला मित्रांनो, प्रो प्लेअरचा गेम यालाच म्हटलं जातं. आम्ही प्रो प्लेअर झालेलो आहे आता मित्रांनो. लगातार खेळून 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 पूर्ण बोटं त्याच्यातली हे झालेली आहे. आता याच्यामध्ये काहीच नाही आहे. डोर लॉक करू द्या. आता बघू द्या डोअरमध्ये काय आहे तर. ड्रॉवरमध्ये याच्यात तर काहीच नाही. पॅडलॉक की, स्पार्क प्लग, स्पार्क प्लग सर्वात अगोदर मी तिथं देऊन लावणार आहे जहाजाला, म्हणजे जेवढे पुढच्या वेळेस मला पॅडलॉक की सापडली की मी लगेच स्टार्ट करतो. इथं स्पार्क प्लग इथं बसणार आहे. चला पुढचा घेऊया पटकन. जे जे आपलं सामान भेटतं ते ते आपण पूर्ण करूया, कुठल्याही प्रकारचा टाइमपास न करता. आता आपल्याला हळू ग्रॅनी चालली तिकडे, तर जाऊ द्या. तोपर्यंत आपण वरचा मजला तिथं छान मारू. आपल्याला काय काय मिळतं मित्रांनो. होतोय खूप जास्त. इथं कटर सापडलं याच्यामध्ये बोट की. अरे यार, पहिल्याच फटक्यामध्ये तिनं मला कार्यक्रम केलेला आहे. Shut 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 यार शट. ग्रॅनी तेरी माँ की ग्रॅनी तो अभी छोडूंगा नहीं तुझे मैं. देख गेम सुरू झाला आणि त्या गेममध्ये पहिल्या स्टार्टिंगलाच मला तिनं एक शॉट मारलेला आहे. Game start नाव. वरती जाऊ शकत नाही आपण आता. पहिले अगोदर इकडे छान मारू काय काय आहे तर. इथं फ्लाग कुठलाही टाइमपास न करता इकडे नाही जाऊ. इथं हेलिकॉप्टर मॅन्युअल, हेलिकॉप्टर की, याच्यात तर काहीच नाही आहे.
चला तिकडे बघू आपण. खाली काहीतरी गंध वगैरे काही सापडलं पाहिजे. आज काहीच नाही. चला मित्रांनो, I am really sorry. आता मला ग्रॅनीला खाली बोलवावंच लागणार आहे, यात तर कुठल्याही प्रकारचा शंका नाही. आलीच ग्रॅनी झाली. बोलवायचं काहीच काम नव्हतं, ती आलेलीच आहे. तिचं भयंकर रूप बघायचं असेल तर बघा. तू आजा रे दिल हारा रे, दिल हारा हारा दिल हारा.
थांब थांब.
तोपर्यंत ती हटू शकणार नाही. ये ये रे शावा. चलो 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 चलो, या गई क्या? गई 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 गई. ओ <laughs> घे दिली इकडे. चलो वरती जाऊ नये आता. सेकंड गेमला चला, थोडं गडबड झाली मित्रांनो, लॅग झाला गेम. हो चला बंद करतो.
जाऊ मग जाऊ.